नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांनो, आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा हे वाटप सुरुवात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत, काही दुसऱ्या टप्प्यांमध्ये मिळणार आहे. अशा टप्प्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आहे हे जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते सात किंवा आठ जिल्ह्यातील आपण उर तालुका व गावाने अंतिम आणेवारीचा निर्णय बघून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण खात्री पटणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आठ जिल्ह्यांमध्ये म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वितरित करण्यात येणार आहे. किती निधी मंजूर करणार आपण गावानुसार अंतिम आणेवारी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जिल्हा आपला आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे बावन्न गावे पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती आणेवारी आलेली आहे एकोणपन्नास. सेनगावमध्ये एकशे तेहतीस गावं आहे. त्याचबरोबर एको एकोणपन्नास गावं आलेली आहे, अंतिम आणेवारी आलेली आहे. कमकमजुरीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते अंतिम आणेवारी चौवेचाळीस आलेली आहे. वसमतमध्ये एकशे बावन्न गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ती अंतिम आणेवारी एकोणपन्नास आलेली आहे. औंढामध्ये एकशे बावीस गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती अंतिम आणेवारी आलेली आहे सत्तेचाळीस. पुढचा जिल्हा आपण बघून घेणार आहोत नांदेड. नांदेडमध्ये अठ्ठ्याऐंशी गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे, सत्तेचाळीस आणेवारी आलेली आहे. अर्धापूरमध्ये चौसष्ट गावे पात्र ठरवण्यात आले, त्याच्याबरोबर ते अठ्ठेचाळीस आलेली आहे. कंधारमध्ये एकशे सव्वीस गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. लोहामध्ये एकशे सत्तावीस गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. भोकरमध्ये सत्याहत्तर गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते मुदखेडमध्ये पंचावन्न गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि हदगावमध्ये एकशे सदतीस गावे, त्याचबरोबर ते हिमायतनगरमध्ये चौसष्ट गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. आणि नेक्स्ट आपण जिल्हा बघून घेणार आहोत किनवट. किनवटमध्ये एकतीस गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे. माहूरमध्ये ब्याण्णव गावे पात्र ठरवण्यात आले आहे. दंगलूरमध्ये एकशे आठ गावं, त्याचबरोबर मुखेडमध्ये पीक विम्यासाठी एकशे पस्तीस गावे पा ठरवण्यात आलेली आहे. विकोलीमध्ये एक्क्याण्णव गावे, तसेच नायगावमध्ये एकोणनव्वद गावे, धर्माबादमध्ये छप्पन्न गावे आणि उमरीमध्ये बासष्ट गावे. त्याचबरोबर ती धाराशिवमध्ये एकशे सव्वीस गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. तुळजापूरमध्ये एकशे पंधरा गावे, उमरगामध्ये शहाण्णव, तर लोहारमध्ये सत्तेचाळीस, भूममध्ये त्र्याण्णव, तर परांडामध्ये एक्क्याण्णव, कळंबमध्ये सत्त्याण्णव, वाशीमध्ये चौपन्न. अशा प्रकारे इथे मी तुम्हाला पूर्ण गावानुसार जिल्ह्यानुसार यादी आहे सरसकट सांगत आहे. बरोबर, त्याचबरोबर ते कोणत्या गावाचं तुमचं नाव जर आलेलं नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ हा तुमच्यासाठीच असणार आहे. चला तर मग आपण नेक्स्ट टॉपिककडे म्हणजे नेक्स्ट जिल्ह्याकडे वळूया. पुढचा जिल्हा आहे बीड. बीडमध्ये दोनशे तीस गावे पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती पाटोदामध्ये एकशे सात, डाळीमध्ये एकशे सत्याहत्तर, पडवणीमध्ये एकोणपन्नास, शिरूर कासारमध्ये एकशे ब्याण्णव, ग गेवराईमध्ये एकशे ब्याण्णव, त्या अंबाजोगाईमध्ये एकशे सहा, केजमध्ये एकशे पस्तीस, माजलगावमध्ये एकशे सोळा, धारूरमध्ये त्र्याहत्तर, परळी वैजनाथ एकशे आठ, संभाजीनगरमध्ये एकशे चौपन्न गावं पात्र ठरवण्यात आली आहे. पैठणमध्ये एकशे एक्क्याण्णव, फुलंब्रीमध्ये ब्याण्णव, वैजापूरमध्ये एकशे चौसष्ट, त्याचबरोबर ती गंगापूरमध्ये दोनशे बॅ बावीस आणि सुलतानाबादमध्ये सत्या शहात्तर. अशा प्रकारे तुम्हाला अंतिम आणेवारी हे सांगण्यात आलेली आहे. नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत पुढचा जिल्हा कोणता असणार आहे. त्याचबरोबर ती सिल्लोडमध्ये आपल्याला बघायला भेटत आहे एकशे बत्तीस गावे, कन्नडमध्ये दोनशे दोन गावे, सोयगावमध्ये चौऱ्याऐंशी गावे, जालनामध्ये एकशे एक्कावन्न गावे, बदनापूरमध्ये बावन्न गावे, भोकरदनमध्ये एकशे सत्तावन्न गावे, जाफराबादमध्ये एकशे एक गावे पात पात्र ठरवण्यात आलेली आहे. परतूरमध्ये सत्त्याण्णव तर मठ्ठामध्ये एकशे सतरा, अंबडमध्ये एकशे अडोतीस, घनसावंगीमध्ये एकशे अठरा. नेक्स्ट आपण पाहण्यात घेणार लातूरमध्ये एकशे चोवीस गावे आहेत, औसामध्ये एकशे च तेहतीस गावे, नेरापूरमध्ये शहात्तर, उदगीरमध्ये नव्याण्णव, डाळकोटमध्ये सत्तेचाळीस आणि अहमदपूरमध्ये एकशे एकोणतीस. त्याचबरोबर ती पुढचा जिल्हा असणार आहे चाकूर चाकूरमध्ये चाकरमध्ये पंच्याऐंशी गावे, निलंगामध्ये एकशे बासष्ट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेली आहे. नेक्स्ट देवगिरी देवगीमध्ये चौपन्न गावे, शिरोळमध्ये अठ्ठेचाळीस गावे, परभणीमध्ये एकशे अठ्ठावीस, त्याचबरोबर गंगाखेडमध्ये एकशे पाच, पूर्णामध्ये चौऱ्याण्णव आणि वा वालममध्ये चौऱ्याऐंशी गावे, सोनपेठमध्ये बावन्न गावे, मानवतमध्ये त्रेपन्न, तेलूमध्ये पंचावन्न, जिंतूरमध्ये एकशे एकोणसत्तर. त्याचबरोबर या सर्व आठ जिल्ह्यातील अंतिम आणेवारी पन्नासच्या आत याचा लाभ शेतकऱ्यांच्या खा शेतकऱ्यांना होणार आहे. म्हणजे लाभार्थी शेतकऱ्यांना हे शेतकऱ्यांच्या पीक विमा हा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे आणि अखेर आता ही अंतिम आणेवारीमध्ये निर्णय आहे आणि तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याचा निर्णय असणार आहे. चला तर मग आपण भेटूया एक नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. त्याच्या अगोदर ती तुमचा हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. जर ज्यांचा पीक विमा हा जमा झालेला आहे त्यांनी नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला तर मग भेटूया परत एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you for.